माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आल्या होत्या. या मिरवणुकीमध्ये डीजेंचा तसेच तरुणांचा मोठा उत्साह दिसून आला. याच मिरवणुकीमध्ये डीजेवर नाचताना अभिषेक बिराजदार या तरुणाचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाला. डीजे समोर नाचताना अचानकपणे हृदयविकाराचा धक्का आल्याने त्यांचा मृत्यू झाला असून डीजेचा आवाज हा किती धोकादायक असू शकतो हे या घटनेवरून समजते. मिरवणुकीचा उत्साह मोठा असला तरी डीजेंवरती नियंत्रण साधणं हे उपयोगी आहे. डीजेचा अत्यंत आवाज हा शरीरासाठी व आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतो हे या घटनेवरून समजते. मिरवणुकीमध्ये डीजे समोर नाचताना अभिषेक बिराजदार या तरुणाचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरामधून हळहळ व्यक्त केली जात आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.